अमेरिकेच्या गृह सुरक्षा विभागानं परदेशी नागरिकांसाठी स्वयंचलित वर्क परमिट मुदतवाढ रद्द केली आहे. एकदा नवीन नियम लागू झाल्यानंतर जर वर्क परमिटची मुदत संपली आणि नूतनीकरण मंजूर झालं नाही तर कर्मचाऱ्याची कामाची परवानगी फक्त एका दिवसानंतर संपेल. पूर्वी जर त्यांचा नूतनीकरण अर्ज प्रलंबित असेल तर परदेशी कामगार त्यांच्या वर्क परमिटची मुदत संपल्यानंतर पाचशे चाळीस दिवसांपर्यंत काम करत राहू शकत होते. मात्र या नियमात आता बदल करण्यात आले. बघूयात आपण एच वन बी व्हिसाधारकांच्या जोडीदाराला वर्क व्हिसाची मुदतवाढ रद्द जी करण्यात आलेली आहे. एल आणि ई श्रेणीतील व्हिसाधारकाच्या जोडीदाराला हा फटका बसणार आहे. अमेरिकेमध्ये जे नवीन नियम लागू करण्यात आलेत, आश्रय निर्वासितांचा दर्जा मिळालेल्या परदेशी नागरिकांना देखील याचा फटका बसेल. एफ वन व्हिसाधारक आणि विद्यार्थ्यांना या नव्या नियमाचा फटका बसेल. तसंच राजनैतिक मोहिमेवर आंतरराष्ट्रीय संस्थेत कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांना देखील याचा फटका बसू शकतो.